जिंतूर शहरात डॉक्टरांनी केले तरुणीचा विनयभंग. चेहऱ्यावरील मस्सा काढण्याच्या बहाण्याने केले अश्लील वर्तन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जालना रस्त्यावरील एका खाजगी रुग्णालयात काम करत असलेल्या एका परिचारिका तरुणीचा मसा काढण्याच्या बहाण्याने वाईट हेतूने अश्लील वर्तन करत डॉक्टरांनी विनयभंग केला. ही घटना 7 जुलै रोजी सकाळी 9:30च्या सुमारास जिंतूर शहरातील ब्रह्मनायक हॉस्पिटल येथे घडली असून पीडितेच्या तक्रारीवरून डॉक्टरांविरोधात विनयभंग आणि अट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित 22 वर्षीय तरुण ही मागील महिनाभरापासून ब्रह्मनायक रुग्णालय येथे कामाला आहे. 7 जुलै रोजी सकाळी 9:30च्या सुमारास तरुणीने डॉक्टराकडे चेहऱ्यावरील मसा काढण्यासाठी उपचार घेण्याकरिता मार्गदर्शन मागितले. यावेळेस डॉक्टर कांगणे यांनी वाईट हेतूने तरुणीचा हात धरून ओढले, तसेच अश्लील वर्तन करत तरुणीचा विनयभंग केला. घाबरलेली तरुणी घरी आली आणि तरुणीने घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर जिंतूर पोलीस ठाणे गाठत डॉक्टर कांगणे यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अधिक तपास करत आहेत. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.